हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे 13 मे आणि माझी मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. म्हणजे जी ही पारसी कामं होती ती अगोदर झाली. झाडणं, पुसणं, रांगोळी काढणं, अंगणाची साफसफाई अगोदर केली, पुन्हा रांगोळी काढली, झाडांना पाणी दिलं, हे सगळी कामं आवरली, आंघोळ झालेली आहे. आता मी सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. दिनेश रनिंगला गेलेला होता, आत्ता आलेला आहे. आल्यानंतर दिनेशला खाण्यासाठी कडधान्य भिजत ठेवलेले होते, हरभरा, गूळ हे दिलेलं आहे. परत हेच मी बनवून ठेवलं ते पण दिलेलं आहे. परत दूध पण घेतो, पण दूध आणखीन आज आलेलं नाही, थोडंसं लेट झालेलं आहे. असो, अगोदर मी इकडं वरण भात बनवते, सगळ्यांचं फेवरेट. दूध नाही मिळालं तरी पण चालतं, चहा नाही मिळाला तरी पण चालतं, पण वरण भात नाही मिळालं तर जमणार नाही. त्यामुळे अगोदर वरण भातापासून सुरुवात होते आपली. नंतर जी भाजी, चपाती, भाकरी काय बनवायचं आहे ते मी नंतर बनवते. आणि आज मला कैरीची चटणी बनवायची आहे, खूप छान बनते. म्हणजे आता आंब्याचं सीझन चालू आहे तर दररोज आपल्या घरामध्ये कैरीची चटणी बनतेच बनते, खूप छान टेस्टी लागते आणि त्याविना जेवण होत नाही जोपर्यंत की आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत. म्हणजे कैरीचा, म्हणजे आता कैरी असो आंबा असो, सगळं मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर इकडे वरण मी बनवून घेतलेले, म्हणजे डाळ शिजलेली आहे. एका तांब्यात काढलं अगोदर, छोट्या तांब्यात, पुन्हा मोठ्या तांब्यात, म्हणजे उला ढाला उला ढाला चालूच असतो माझा. असो, अशा प्रकारेच भांडे जास्त भरतात माझ्या हातावर. मी नंतर विचार करते की भांडी इतके कशानं भरले, तर असंच होत असतं. अगोदर छोटं घेतलं त्यामध्ये व्यवस्थित बसत नव्हतं, परत मोठं घेतलं. असो, इकडं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे, ठेचलेला लसूण टाकलेला आहे आणि अर्धा कांदा कट करून घेतला, कारण कांदे खूप मोठे मोठे इथे मी जे स्टँडमध्ये ठेवलेले आहेत त्यामधला फक्त अर्धा कांदा मी कट करून घेतला. कांदा टाकलेला आहे, परतून घेतला. हलकासा कांद्याचा कलर गोल्डन ब्राऊन झालेला आहे. या प्रोसेसमध्ये गॅस फुल केलेला आहे आणि थोडंसं वरण टाकलेलं आहे अगोदर, म्हणजे छान तडका बसतो वरणाला. नंतर पूर्णपणे वरण टाकलेलं आहे आणि सगळे मसाले डबे वगैरे सगळे मी काढून ठेवले आहेत. आणि वरणामध्ये थोडासा सुहाना मसाला टाकणार आहे. वेगळे जास्त काही मसाले मी टाकत नाही, गरम मसाला हे ते काहीच वापरत नाही मी, फक्त सुहाना मसाला साधा सिंपल असतो, जास्त त्याचा वास पण येत नाही आणि स्वयंपाक पण टेस्टी बनतो. तर जितका होता तितका टाकलेला, डब्बा रिकामा झालेला आहे. तर असं खूप काही वस्तू संपलेल्या आहेत, तर लिस्ट बनवून ठेवणार आहे, कारण छोट्या मोठ्या गोष्टी असतात, मुलांना बाहेर गेली की लक्षात येत नाही, म्हणून लिस्ट बनवून देते. तर वरण बनवून झालेलं आहे, बाहेर आलेले बघू शकता, छान झालेले वातावरण. शिरू पण रेस्ट घेत आहे, म्हणजे रात्रभर जागरण करतं, यावेळेत झोप घेत असतं. तर शिरूला पण आता आणखीन मी काही टाकलेले नाही, चपाती बनवावी लागते, भाकर वगैरे खात नाही किंवा भात मी त्याला टाकत नाही. तर आता अगोदर मी भात बनवून घेते. तर तेच कुकर मी धुवून घेतलेला आहे, म्हणजे अशा प्रकारे भांडे थोडेसे कमी पडतील. तसं तर सवय आहे, खूप सारे भांडे मी भरवत असते, पण कुकरकडे जे असते ना त्यामध्येच मी काढून काढून बनवत असते, म्हणजे यानं हे तरी कमी पडतील. तर इकडं मी कुकर म्हणजे तांदूळ जे आहे ना स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्यानं, तांदळाच्या डबल पाणी टाकलं, मीठ टाकूया आणि तिकडच्या काउंटर मी भात बनवत ठेवणार आहे. परत कढी मळायची आहे, दूध गरम करायचं आहे, भाकरी बनवायची आहेत, खूप काही बनवायचं आहे. म्हणजे आपली सुरुवातच आता झालेली आहे. तर भात बनवून ठेवलेला आहे. अगोदर मी दूध गरम करायला ठेवते, म्हणजे दूध आज थोडंसं लेट करून आलं आणि गरमीनं दूध लवकर खराब होतं, म्हणून आल्यानंतर अगोदर मी दूध गरम करून घेते. मग नंतर चहा पाणी काय आहे ते नंतर होणार आहे. तसं तर मी चहा पिणार नाही आहे, दुधाचा वगैरे कुठला चहा पित नाही आहे. मागं 2 दिवस पिलं पण त्रास होत होता.
म्हणून म्हणलं राहू दिलेले आहे. आता कुठलं चहा पिलेले आहे आणि तसं तर गरमी खूप आहे, त्यामुळे चहा प्यायची तितकी गरजही वाटत नाही आहे. तर इकडच्या रूममध्ये मी कशाला आलेली आहे, तर इकडं मी कैऱ्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे हे ताईकडे गेलेले होते 2-3 दिवसाखाली, तर ताईने इकडे भरपूर साऱ्या कैऱ्या दिलेल्या आहेत. तर मी आज कैरीची चटणी बनवणार आहे. तसं तर दररोजच बनत आहे. तर एक कैरी घेतलेली आहे, म्हणजे मी गंजात घालून ठेवले आहे ते पिकू नये म्हणून एक, आणि 3-4 मी फ्रीजमध्ये पण ठेवलेले आहेत, म्हणजे पिकणार नाहीत. आणि इकडे टीव्हीवरती चालू आहे सत्संग. सकाळी सकाळी सत्संग ऐकायला खूप छान वाटतं मला. तर सत्संग ऐकत ऐकत मी स्वयंपाक करून घेत आहे. तर कैरी घेऊन आलेली आहे आणि वरची साल काढून घ्यायची आहे. आणि या कैरीसाठी मी 2 कांदे घेणार आहे मोठ्या साईजमध्ये, म्हणजे कैरी छोटी आहे आणि तितका आंबटपणा नाही आहे यामध्ये. नाहीतरी गावरान कैरीना खूप आंबटखट असते, पण तशी नाही आहे. तर म्हणून मी 2च कांदे इकडे घेतलेले आहेत आणि कैरीची साल काढून घेऊया. आणि कांदा आणि कैरी सगळं बारीक कट करून घेणार आहे. तोपर्यंत भात पण बनलेला आहे, वरण पण झालेलं आहे, म्हणजे अर्धा स्वयंपाक बनलेला आहे. आता कैरीची चटणी, कणिक मळणं आणि भाकरी बनवणं हे सगळं निवांत होणार आहे. म्हणजे आता घाई गडबडीत आले तर दिनेशला आणि यांना दोघांना मी वरण भात जेवायला देते. म्हणजे सकाळचं जेवण असंच असतं, वरण भातावर होत असतं. मग नंतर दुपारच्या जेवणामध्ये भाकर, भाजी, चटणी हे सगळं आपल्याला लागत असतं. तर इकडं साल काढून घेत आहे कैरीवरची पूर्णपणे आणि कांदे पण बारीक कट करून घ्यायचे आहेत. आणि खलबतमध्ये ही चटणी मी वाटणार आहे, कारण मिक्सरमध्ये ही चटणी व्यवस्थित होत नाही, एकदम बारीक होते ते, म्हणून खलबतमध्येच मी वाटणार आहे. तर पूर्णपणे कैरीची मी साल काढून घेतलेली आहे आणि यामधली कोय वेगळी करायची आहे. म्हणजे जे हे आंब्याचा पल्प आहे ते पूर्णपणे आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि बारीक फोडी करून घेऊया. आणि अशाच प्रकारे कांदा पण बारीक बारीक आकारामध्येच कट करून घेणार आहे. तर ही कांदा आणि कैरी मिक्स चटणी सगळ्यांची फेवरेट आहे, सगळ्यांना आवडते आणि सगळ्यांच्या घरामध्ये बनते असेल. म्हणजे तुमच्या घरी बनवता की नाही नक्की सांगा मला. खूप छान आणि टेस्टी म्हणून तयार होते, म्हणजे आपल्याला भाजीचीही गरज वाटणार नाही, इतकी छान ही चटणी लागते. तर कैरी मी अशा प्रकारे छोटे छोटे फोडी कट करून घेतलेले आहेत आणि अशाच प्रकारे कांदा पण मी इकडं कट करून घेत आहे. 2 मोठ्या साईजचे मी कांदे घेतलेले आहेत आणि बारीक बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि बाकीची कामं खूप सारी राहिलेली आहेत, थोडेफार भांडे राहिलेले आहेत, ते पण मला घासायचे आहेत. पण अगोदर मी चटणीची तयारी करून घेते. आपल्याला चटणी बनवायला जास्त वेळ लागत नाही, पण तयारी करायला थोडासा वेळ लागतो. सगळं तयार करणं म्हणजे साल काढणं, कट करणं, यामध्ये थोडासा वेळ लागतो. आणि कांदा खूप तिखट आहे, खूप रडू येत आहे कांदा कट करता वेळेस, म्हणजे कांदा जे आहे ना खूप रडवायचं काम करतो. तर इकडं अशा पद्धतीने मी कट करत आहे. आणि सुरी जी आहे ना ती धार नसल्यामुळे थोडंसं वेळ लागत आहे मला, म्हणजे मी जास्त प्रमाणात विळती असते ना, विळतीवरतीच कट करून घेते, पण आज थांबल्या थांबल्याच कट करत आहे, कारण आज थोडंसं लवकरच मला किचनमधनं फ्री व्हायचं आहे. कारण बेडरूममध्ये थोडासा पसारा झाला आहे. दररोज एक एक रूमचा पसारा मी आवरत आहे. म्हणजे किचन एक दिवस झालं, तिकडची एक्स्ट्राची रूम एक दिवस झाली, परत आता बेडरूम आहे, तिथं पण अलमारीमध्ये खूप सारा पसारा जे नको आहे ते पण भरलेलं आहे. म्हणजे एक 4-8 दिवसाला मी काढत असते, तरी पण तिथं कसा पसारा होतो काय माहिती, म्हणजे आपणच येता जाता ठेवत असतो, ते पण मला काढायचं आहे. आणि ऊन खूप होतं किचनमध्ये, थांबायला नको वाटतं, खूप गरमी होते, त्यामुळे ऊन अगोदरची सगळी कामं मी आवरून घेत आहे. तर इकडं सगळं बारीक कट करून घेतलेलं आहे, खलबत घेतलेलं आहे. अगोदर 1 चमचा जिरं बारीक घासून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कैरीच्या फोडी टाकायच्या आहेत आणि संगसंग लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. वेगळे मसाले काहीच टाकायचे नाहीत. आवडीप्रमाणे आपण यामध्ये शेंगदाणे टाकू शकता, भाजून बारीक वाटून घ्यायच्या अगोदर, नंतर मग कैरी टाकायची. पण शेंगदाणे पण मी नाही टाकलेले, फक्त लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकलेले. खूप छान चटणी बनते, साधी सिंपल, यामध्ये जास्त हे ते घालायची काही गरज नाही आपल्याला.
तर फक्त इतकंच टाकलं, बारीक वाटून घ्यायचं, एकदम बारीक करायचं आहे कैरीला, कारण जेव्हा कांदा यामध्ये जाईल ना त्यावेळेस कुठलंच वाटण होणार नाही, फक्त मिक्स व्हायचं काम करतं नंतर. म्हणून मी अगोदर सगळं बारीक करून घेतलेलं आहे. कांदा टाकून थोडंसं वाटून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला वाटायचं नाही आहे, फक्त मिक्स होतं हे तितकंच. कांदा जास्त बारीक केला तर टेस्ट येत नाही चटणीला. तर अशा प्रकारे ही कैरीची चटणी मी वाटून तयार केलेली आहे आणि खलबतमध्ये वाटल्यानं खूप छान टेस्टी बनते हे. म्हणजे अगोदर तर उकळ आणि मुसळानं वाटायचे असं म्हणतो, ते दगडावरती दगड पडलेली पण ते व्यवस्थित होत नाही, पाणी सुटतं असं म्हणत होते. पण आता नाविलाज आपल्याकडे नाही आहे, आपल्याकडे फक्त खलबत आहे, तेही खूप कठीण परिस्थितीत मिळतं, कारण आजकाल सगळ्यांच्या घरात मिक्सर असतं पण खलबतसुद्धा नसतं जास्त प्रमाणात, आणि उकळ तर विसरूनच गेलेले सगळेजण. तर इकडं चटणी बनवून तयार झालेली आहे. खलबतमध्ये पाणी घालून ठेवते, म्हणजे नंतर आपल्याला व्यवस्थित धुता येईल. तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. कणिक पण मळायची आहे आणि शेरू पण वाट बघत आहे, त्याला चपाती बनवायची आहे. मला थोडासा लेट झालेलाच आहे. तर इकडं साईडला मी उचलून ठेवलेलं आहे आणि दूध पण व्यवस्थित गरम झालं, खिडकीत ठेवून दिलेलं आहे. म्हणजे गरमीचे दिवस आहेत त्यामुळे दूध फ्रीजमध्ये ठेवलं तर ठीक असतं, तरी पण आता गरमीच्या दिवसामध्ये दूध मी 3-4 वेळा दिवसातनं गरम करते, म्हणून दूध व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. आणि खिडकी ठेवते म्हणून छान साय पण येते. तर इकडं गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, म्हणजे लोखंडी तवा आहे, गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो. आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळूनच ठेवलेलं आहे, त्यामुळे चाळायची आता मला गरज नाही आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून छान हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, जितकं जोर आहे तितकं लावून घासून घासून पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकर व्यवस्थित फुलली जाते. तर पीठ मळून घेतलेले, फक्त 4च भाकरी मी बनवणार आहे, जास्त नाही बनवणार, कारण दिनेशच्या मनात आला असं काय कधी भाकर खातो, कधी चपाती खातो, कधी भात वरणावरच होऊन जातं, त्यामुळे फक्त 4च बनवणार आहे. तर इकडे मी छान पीठ मळून घेतलं, थोडंसं गोळा करून घेतलेला आहे पिठाचा आणि खाली थोडंसं कोरडं पीठ शिंपायचं आणि वरती हे पिठाचा गोळा ठेवून आपल्याला थापून घ्यायचा आहे हलक्या हातानं, म्हणजे जितकी पाहिजे पातळ तितकी पातळ भाकर बनवून घ्यायची. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावरती ज्वारीची भाकर टाकायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, भाकर टाकते वेळेस तवा छान गरम झाला पाहिजे. थोडासाही तवा गार राहिला ना आपण त्यावरती भाकर टाकली तर नंतर भाकर व्यवस्थित उठणार नाही, त्यामुळे छान गरम होऊ द्यायचं, मगच भाकर टाकायची. आणि पटकन पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि पलटून घ्यायचं. पाणी फिरवल्यानंतर आपल्याला जास्त वेळ भाकर शेकून घ्यायची नाही, या साईडला पलटून घ्यायची आणि पाणी जिकडं लावलं तिकडं आपल्याला व्यवस्थित एका साईडला सेकून घ्यायची आहे. सतत उलट पलट उलट पलट केलं तर भाकर व्यवस्थित फुलली जाणार नाही आणि निक्कड होते, मऊपणा पण त्याला येणार नाही. तर अशाच प्रकारे दुसरी भाकर पण मी थापून घेते आणि संग संग इकडं माझ्या या भाकरीकडे लक्ष आहे, म्हणजे छान आपल्याला उलट पलट शेकून घ्यायचं, म्हणजे पलटायचं नाही, एका साईडनं आपल्याला व्यवस्थित ते सेकून घ्यायचे आहे फुल गॅसवरती. तर भाकर बनलेली आहे, तशाच प्रकारे दुसरी पण बनवूया, म्हणजे फक्त 3-4 भाकरी मी बनवणार आहे आणि कणिक पण मळून घ्यायची आहे. आणि बाकीची कामं तर मग राहिलेलीच आहेत. किचनवरती बघू शकता, जसं भाकरी बनल्या तसं थोडंसं पीठ पीठ होतच होतं, मग सगळं किचन मला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जितके भांडे झाले सगळे मी गोळा करून ठेवलेत, म्हणजे दूध पिलेले हे ते, म्हणजे सकाळी सकाळी खूप सारे भांडे होऊन जातात. रात्रीची तर रात्रीच मी घासत असते, रात्रीची सकाळी घासायला मी ठेवत नाही, पण जसं स्वयंपाक झाला, सगळ्यांचं एक वेळचं जेवण खाणं झालं, खूप सारे भांडे एकदम ढिगारा लागतो भांड्याचा. तर एक वेळा सगळे भांडे घासून घेतले, कपडे धुले की मग थोडीफार आपली जी रोजची कामं आहेत रेग्युलर ते होतात. मग जे एक्स्ट्राचं काम आहे ते मी दुपारच्या वेळेत करत असते. तर आज मला बेडरूमची साफसफाई करायची आहे. तर बघू शकता इकडे भाकर छान अशी व्यवस्थित फुललेली आहे, खूप छान बनतात. थोडीशी मेहनत घ्यायची गरज आहे आपल्याला, पीठ जितकं छान मळलं ना तितकी छान भाकर फुलली जाते.
तर अशाच प्रकारे सगळ्याच भाकरी बनवून घेऊ. आणि भाजीमध्ये मला दोडक्याची भाजी बनवायची आहे, ती पण भाजीची तयारी करू, कारण आता चटणी मी बनवलेली आहे, भाजी मी दुपारच्या वेळेतच बनवणार आहे. म्हणजे आता इतक्या लवकर बनवतो, वरण भात आणि चटणी खातात, मग भाजी तशीच राहून जाते आणि ठेवल्या ठेवल्या खराब पण होते, म्हणजे गरमी खूप आहे, त्यामुळे ज्या वेळेस जेवण करायचे आहे त्याच वेळेत मी भाजी वगैरे बनवून घेते. तर आता पटकन कणिक मळून घेऊ. तर पीठ गव्हाचं मी चाळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलं, छान मिक्स केलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला कणिक थिक मळून घ्यायची आहे, म्हणजे एकदम सैल करायची नाही. ज्या वेळेत आपण चपाती बनवायला घेऊ त्यावेळी थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान सैल करून घ्यायचे आहे. अगोदर अगोदर आपल्याला घट्ट छान थिक असं मळून घ्यायचं आहे. तर कणिक मळून झालेले आहे, थोडा वेळ झाकून ठेवणार आहे आणि तोपर्यंत पसारा आवरणार आहे, म्हणजे खलबत धुवायचं आहे, परत थोडंसं पीठपीठ इथं झालेलं आहे. किचन स्वच्छ करून घेऊ आणि मग चपाती बनवायला घेणार आहे मी. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन तुम्हाला काय बघायला आवडेल. खलबत धुलं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि किचन काउंटच्या खालच्या कप्पा म्हणजे साईडचा कप्पा आहे ना तिकडच्या साईडला, तिथं मी ठेवत असते ते खलबत, कारण आपली किचन छोटीशी आहे त्यामुळे बाहेर ठेवतो खूप पसारा पसारा वाढतो, म्हणून सगळं मी आतमध्येच ठेवून देते. तर झालेलं आहे आता कणिक आणखीन एक वेळा मी मळून घेतलेली आहे आणि चपाती बनवायला घेऊया. तर हे चपाती बनवण्यासाठी हे पॅन केलेलं आहे, जे डोसा पॅन असतो ना तो खराब झाला, म्हणजे त्याचं जे पालीस असतं पूर्णपणे गेलेलं आहे, डोसे व्यवस्थित उठत नाही त्यावरती, त्यामुळे मी चपाती बनवायला केलेलं आहे. ते छान चपात्या फुलल्या जातात त्यावरती. तर इकडं थोडंसं मी कणिक घेतलेलं आहे, चिपटी बनवून घ्यायची आणि आतमधून पूर्णपणे तेल लावून घेतलेलं आहे. दुमडं आणखीन एक वेळा तेल लावून घेतलं, थोडंसं कोरडं पीठ शिंपडलेलं आहे. अशा प्रकारे 3 पदरी चपाती मी बनवते, खूप छान बनते आणि जितकी पाहिजे तितकी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे कडाकडाने लाटायची, आतमध्ये लाटायची नाही जास्ती. पॅनवरती थोडंसं तेल टाकलेलं आहे, चपाती टाकली आणि उलट पलट करत आपल्याला ही चपाती सेकून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे आणखीन एक बनवते, म्हणजे जी बाकीची कणिक आहे तसंच फ्रीजमध्ये मी ठेवणार आहे, कारण यावेळेस मी बनवला तर कोणी खाणारही नाही आहे आणि कसं गार झालं तर खावंसं वाटत नाही, त्यामुळे दिनेश बाहेर गेलेला आल्यानंतर गरम गरम चपाती बनवून देते. आता शेरूसाठी मी इकडे चपाती बनवत आहे, हे फक्त दोनच बनवत आहे, जास्त नाही बनवणार. तर इकडे चपाती आहे बनवून तयार आहे. दूध मी लोखंडी तव्यावर आणि थोडंसं ठेवलं, म्हणजे लोखंडी तवा जास्त वेळ गरम राहतो म्हणून पातेल्यात ठेवलेला आहे. आणि इकडे मी फक्त दोन चपात्या बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता एकदम छान अशा मऊसूत चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यामधली एक चपाती मी शेरूला टाकणार आहे, म्हणजे मनात आल्यासारखं आहे शेरूच्या, कधी खातो कधी खात नाही, त्यामुळे फक्त एक टाकून बघणार आहे, खाल्ला तर आणखीन मी नंतर देईन. तर इकडे एक चपाती मी छान गार करून घेत आहे, म्हणजे अशा प्रकारे तुकडे बनवून थोडा वेळ ठेवले तर छान व्यवस्थित गार होईल. गरम असलं तर खात नाही, थोडंसंही गरम त्याला वाटलं की त्याला नंतर बघतच नाही, त्यामुळे पूर्णपणे गार करून घेतलेले आहे. आणि इकडे मी छोटे छोटे तुकडे करून एका मोठ्या भांड्यात घातलेले, त्यांनी दूध टाकलेलं आहे. छान चुरून मी त्याला ठेवत असते अशा प्रकारे, तेव्हाच खातो. अशी चपाती टाकली किंवा भाकर तर अजिबात खात नाही, फक्त चपाती अशा प्रकारे चुरून दूध टाकून मी देते म्हणून खात असतो शेरू.
तर बघू शकता इकडं आराम झोप घेत आहे, म्हणजे रात्रभर जागरण करतो आणि यावेळेत निवांत झोप घेत असतो. वातावरण आजचं खूप छान झालेलं आहे. म्हणजे काल पाऊस होतं दिवसभर, पण आज पाऊस वगैरे नाही, थंड वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे अशा गरमीमध्ये थोडंसं पाऊस आलेलं आहे काल, तर थंड वाटत आहे. नाही तर खूप गरमी होत होती, किचनमध्ये तर थांबायला नको वाटत होतं, पूर्ण घामानं अंग भिजून जात होतं, इतकी गरमी व्हायची. पण आज थोडंसं ठीक वाटत आहे. तर असो, पतिदेव आलेले आहेत, तर अगोदर त्यांना जेवायला वाढते. तिकडे गरमागरम भाकर आहे, वरण भात आणि कैरीची कांदा टाकून चटणी बनवलेली आहे, यांना खूप आवडते. तर चटणी दिलेली, यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे किंवा तडका दिला तरी पण चालतो, पण तडका नाही दिलेला, मी थोडंसं तेल टाकणार आहे. खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. तर तुम्ही सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.